नमस्कार, मी prashant Kadam. 2024च्या या लोकसभा निवडणुकीतलं एक अत्यंत संवेदनशील प्रभावी भाषण ज्यावेळी Priyanka Gandhi वाड्रा करत होत्या, नेमकं त्याच वेळी एक बातमी आली की rahul Gandhi यावेळी लोकसभेची निवडणूक अमेठीमधून लढणार नाहीये. Priyanka Gandhi यांच्या या जबरदस्त भाषणाचा एक अंश मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे, त्याच्यावर तुमची मतं काय आहेत ते ऐकायला आवडेल. पण त्याच्या आधी चर्चा करूयात राहुल गांधींच्या अमेठीमधून न लढण्याचे नेमके काय अर्थ. डरो मत हा एरवी राहुल गांधींचा नारा असतो. rahul Gandhi थेटपणे पंतप्रधान मोदींच्या विरोधात बोलतात, rahul Gandhi उद्योगपती अदानींच्या विरोधात बोलतात, rahul Gandhi संघाच्या आयडिओलॉजीच्या विरोधात सुद्धा बोलत असतात. पण हेच rahul Gandhi अमेठीमधून मात्र यावेळी लोकसभेची निवडणूक लढत नाहीयेत. खरं तर 2019 मध्ये त्यांचा पराभव झाला. स्मृती इराणींनी त्यांना 50,000च्या मतांनी हरवलेलं होतं आणि त्यानंतर यावेळी सगळ्यांना उत्सुकता होती की rahul Gandhi यावेळी काय करणार, अमेठीमधून ते पुन्हा लढणार की नाही. त्यांच्याकडे दोन पर्याय होते, एकतर केवळ एकाच मतदारसंघातून लढायचं वायनाडमधून, किंवा जर दोन मतदारसंघातून लढायचं तर मग दोन पैकी कुठला मतदारसंघ, Amethi की Raibareli, असे त्यांच्यासमोर पर्याय होते. पण राहुल गांधींनी शेवटी Amethi सोडून Raibareli निवडलेली आहे. आता जर ते दोन मतदारसंघातून विजयी झाले तर त्यांना दोन्हीपैकी एक मतदारसंघ सोडावा लागणार आणि अशा वेळी मग ते मतदारसंघ नेमका कुठला सोडणार हा पण एक पुढचा प्रश्न आहे. त्यातही वायनाड सोडणं हे थोडंसं अवघड दिसतंय, ती त्यांची राजकीय चूक ठरेल, कारण वायनाडनं खूप कठीण काळामध्ये राहुल गांधींना साथ दिली आहे. ज्यावेळी अमेठीमधून लाजीरवाणा पराभव झाला त्यावेळी वायनाडच्या मतदारांनी त्यांना लोकसभेमध्ये पाठवलेलं होतं आणि सोबतच तुलनेनं उत्तर प्रदेशपेक्षा केरळमध्ये Congrss ची स्थिती चांगली आहे. पुढच्या वर्षी तिथं विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, सध्या तिथं डाव्यांचं सरकार आहे, पण जर विधानसभेला चांगली कामगिरी Congrss ला करायची असेल तर rahul Gandhi वायनाडमध्ये खासदार आहेत. त्यांनी केवळ वायनाडचा वापर करून घेतला नाही कठीण काळामध्ये आणि ते नंतर सोडून गेले, हे नॅरेटिव्ह जे आहे ते जाणं Congrss ला परवडणारं नाही आणि त्यामुळं वायनाडची ते सीट सोडतील असं काही वाटत नाही. आता जर Raibareli ची सीट सोडायचीच आहे तर मग ती लढवायचीच कशाला आणि तिथं Priyanka Gandhi मग का लढत नाहीयेत? कारण एक नक्की आहे की ज्यावेळी rahul Gandhi ती सीट सोडतील त्याच्यानंतर तिथं पोटनिवडणुका होणार आणि मग या पोटनिवडणुकांमध्ये Congrss चा उमेदवार नेमका कोण असणार याची पण चर्चा आहे. आत्ता असं सांगितलं जातंय की Priyanka Gandhi निवडणूक लढत नाहीयेत कारण त्यांना एका मतदारसंघापुरतं सीमित राहायचं नाहीये, प्रचार करायचा आहे. पण अर्थात rahul Gandhi यांनी ज्या क्षणी Amethi सोडली त्याच्यानंतर त्यांच्यावर टीका सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्याबद्दल नेमकं काय म्हणाले ते आपण ऐकूया.
साथियों, मीडिया के कई साथी एक्सपर्ट के साथ अब भी ये अनुमान लगा रहे हैं कि चुनाव कौन जीतेगा।
अब ना किसी ओपिनियन पोल की जरूरत है, ना किसी एग्जिट पोल की जरूरत है. मैं उन्हें कब से बता रहा हूं, देश बता रहा है कि भाई रिजल्ट क्लियर है. मैंने तो पहले ही कहा था कि इनकी बड़ी ने, मैंने पार्लियामेंट में कहा था, तब तो चुनाव को 2 महीने की 3 महीने की देर थी. मैंने कहा था इनकी सबसे बड़ी नेता चुनाव लड़ने की हिम्मत नहीं करेगी, वो डर के मारे भाग जाएगी. और वो भाग करके राजस्थान गई और राजस्थान से राज्यसभा में आई. और हुआ भी यही. मैंने पहले ही बता दिया था कि शाहजादे वायनाड में हारने वाले हैं और हार के डर से जैसे ही वायनाड में मतदान समाप्त होगा वो दूसरी सीट खोजने लग जाएंगे. और अब दूसरी सीट पर भी उनके सारे चेले चपाटे कह रहे थे Amethi आएंगे, Amethi आएंगे, लेकिन Amethi से भी इतना डर गए, इतने डर गए, वहां से भागकर अब Raibareli में खोज रहे हैं रास्ता. ये लोग घूम घूम कर सबको कहते हैं डरो मत. मैं भी आज उन्हें कहता हूं और बड़े जी भर के कहता हूं, अरे डरो मत, भागो मत. और आज मैं एक और बात कहूंगा, Congrss इस बार पहले से भी कम सीटों पर सिमटने जा रही है. वो पहले से कम सीटें लड़ रहे हैं तो अपने आप भी कम जाना थल है. अब देश भी समझ रहा है कि ये लोग चुनाव जीतने के लिए चुनाव नहीं लड़ रहे हैं, ये सिर्फ और सिर्फ देश को बांटने के लिए चुनाव के मैदान का उपयोग कर रहे हैं.
आता उत्तर प्रदेशसारख्या राज्याचं राजकीय महत्त्व काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. 80 लोकसभेच्या जागा या एका राज्यामधून येत असतात आणि त्यामुळं इथं जर आपली पाळंमुळं नीट केली नाहीत तर काँग्रेसला दिल्लीची स्वप्न बघणं हे थोडंसं अवघड होत राहील. आणि त्यामुळंच Amethi सोडण्यामुळं नेमके त्याचे काय परिणाम होतात हे बघावं लागेल. दुसरीकडे काँग्रेसकडून ज्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे KL Sharma यांचं नाव फारसं कोणाला माहिती नाहीये. गांधी घराण्याचे एकनिष्ठ याच्या पलीकडे त्यांची फारशी ओळख नाहीये, पण तरीसुद्धा काँग्रेसकडून हे सांगितलं जातंय की ही आमची अगदी ठरवून केलेली रणनीती आहे. जयराम रमेश ट्विटरवरती नेमकं काय म्हणतायत, त्यांचं असं म्हणणं आहे की खूप चर्चा सुरू झालेली आहे, लोक वेगवेगळे मतं करतायत, पण आम्ही हा निर्णय जो आहे तो अगदी विचारपूर्वक घेतलेला आहे आणि Raibareli ही केवळ सोनिया गांधींचीच नव्हे तर इंदिरा गांधींची सुद्धा सीट होती आणि ही आमच्यासाठी केवळ एक विरासत किंवा वारसा नाही आहे, तर ती आमची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. rahul Gandhi केवळ Amethi Raibareli च नव्हे तर उत्तर ते दक्षिण असा संपूर्णपणे त्यांचा गड आहे आणि 3 वेळा आत्तापर्यंत ते उत्तर प्रदेशातून निवडून आलेले आहेत, एकदा केरळमधून. आणि त्यांनी प्रतिप्रश्न केलेला आहे की rahul Gandhi उत्तरेतून सुद्धा लढतात, दक्षिणेतून सुद्धा लढतात, नरेंद्र मोदी दक्षिणेत का लढत नाहीत? विंध्याचलच्या खाली म्हणजे मध्य प्रदेशच्या त्या सगळ्या पट्ट्याच्या खाली जाऊन का लढत नाहीत निवडणूक, हा सुद्धा प्रचार त्यांनी किंवा प्रश्न उपस्थित केलेला आहे. Priyanka Gandhi ना एका मर्यादित मतदारसंघापुरतं त्यांना ठेवायचं नव्हतं, त्या धुवाधार प्रचार करतायत आणि त्यामुळंच त्यांना या निवडणुकीत उतरवण्यात आलेलं नाहीये, हे सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांनी खाली एक वाक्य लिहिलेलं आहे की आज Smriti Irani की सिर्फ यही पहचान है कि वो rahul Gandhi के खिलाफ Amethi से चुनाव लड़ती है, अब Smriti Irani से वो शोहरत भी छीन गई. म्हणजे एक प्रकारे Smriti Irani यांचा जो दावा होता की मी Amethi मध्ये राहुल गांधींच्या विरोधात लढते, तर ते त्यांचं जे कर्तृत्व होतं ते आपण हिरावून घेतलं, असा दावा जो आहे तो आता Congrss कडून केला जातोय. तुम्हाला तो पटतोय का, तो देखील कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. दुसरीकडे जेव्हा आपण राहुल गांधींना असं म्हणतोय की ते Amethi तून घाबरले, तेव्हा एक प्रश्न भाजपला सुद्धा विचारला पाहिजे. ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली का मला माहिती नाहीये, पण काश्मीरमध्ये यावेळी भाजप लोकसभेच्या निवडणुका लढत नाहीये, तिथे त्यांनी आपले उमेदवार दिलेले नाहीयेत. काश्मीर म्हणजे काश्मीर खोऱ्याची गोष्ट करतोय मी, ज्या काश्मीर खोऱ्यामध्ये लोकसभेच्या 3 जागा येतात. एकूण 6 जागा आहेत काश्मीरमध्ये, त्यापैकी एक जागा लडाखमधली आहे आणि 3 जागा ज्या आहेत त्या काश्मीर खोऱ्यातल्या आहेत. खरं तर ज्या कलम 370चा हवाला देत नरेंद्र मोदी आणि भाजपचे सगळे नेते 370 जागा मागतायत, त्याच काश्मीरमध्ये मात्र उमेदवार भाजप देत नाहीये आणि त्याच्या पाठीमागची नेमकी काय कारण आहे? जर कलम 370 हटवल्यानंतर जम्मू काश्मीरची स्थिती पूर्णपणे बदललेली आहे आणि एक कायापालट झालेला आहे, तर मग तिथे आपले उमेदवार उभे करण्यामध्ये भाजप का कचरत आहे आणि एकही उमेदवार त्यांनी का दिलेला नाहीये, याची पण चर्चा जी आहे ती होणं आवश्यक आहे. दुसरीकडे राहुल गांधींनी या संपूर्ण निवडणुकीमध्ये जर त्यांना निवडणूक लढायची होती तर केवळ एकाच मतदारसंघातून लढायला पाहिजे होती, हे पण बरोबर आहे. कारण जर उद्या पोटनिवडणूक झाली तर मग त्या पोटनिवडणुकीमध्ये नंतर पुन्हा गांधी घराण्याचाच एक उमेदवार असणार का आणि तेव्हा मग Priyanka Gandhi लढणार का, असे सुद्धा प्रश्न आहेत. आणि केवळ हे असे नंतर निवडून येण्याचे खेळ, पोटनिवडणुकांचे खेळ करण्यापेक्षा मग जर Amethi सोडायची होती तर एकाच मतदारसंघाची निवड त्यांनी का नाही केली, हा पण प्रश्न आहे.
सोबतच मी सुरुवातीला व्हिडिओचा जो उल्लेख केला Priyanka Gandhi यांच्या भाषणाचा, त्याच्याकडे आपण आता वळूयात. खरं तर या संपूर्ण निवडणुकीमध्ये गेल्या काही दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Congrss बद्दल खूप वेगवेगळ्या पद्धतीने टीका करतायत आणि रोज नवीन विधानं त्यांची ऐकायला मिळत आहेत. एकदा तर ते असं पण म्हणाले की इंदिरा गांधींच्याकडून म्हणजे त्यांची इस्टेट आपल्याला मिळावी म्हणून त्यांनी इस्टेट कर जो आहे तो राजीव गांधींनी आपल्या कार्यकाळामध्ये रद्द केला. या एका विधानानं Priyanka Gandhi संतप्त झाल्या आणि त्यांनी एका भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा समाचार घेतला. इतके वर्ष, जवळपास 2-3 दशकं आपण या सगळ्या मुद्द्यावरती गप्प होतो, पण आता आपलं मौन तुटतं आहे हे सांगत त्यांनी हे भाषण केलं. नेमकं त्या काय म्हणाल्या हे मी तुम्हाला जाता जाता ऐकवतोय.
19 साल की उम्र में जब मैं अपने शहीद पिताजी के टुकड़े घर लाई तो मैं नाराज थी इस देश से, मैं नाराज थी। मेरे दिल में यह भावना थी, मैंने अपने पिता को भेजा, तुम्हारा काम था सुरक्षित रखना, मैंने अपने पिता को हिफाजत से तुम्हारे पास भेजा और तुमने ये टुकड़े लौटा दिए मुझे, और वो टुकड़े इस झंडे में लपेटे हुए थे, देश के झंडे में। मैं नाराज थी। मैं समझती हूं शहादत का क्या मतलब है। जैसे आज मैं 52 साल की हूं, आज मैं 52 साल की हूं, पहली बार मैंने ये चीज सार्वजनिक ऐसे मंच पे कही है, लेकिन वो जो नाराजगी थी मेरी, आस्ते आस्ते मैं समझी कि उस तरह की जो नाराजगी होती है वो सिर्फ उससे होती है जिससे प्रेम करते हैं हम। मेरे देश के लिए मेरे दिल में कितना प्रेम है मैं कैसे समझाऊं। जब मोदी जी मंच पे खड़े होकर मेरे पिता को देशद्रोही बोलते हैं, जब मोदी जी कहते हैं कि मेरे पिताजी ने कोई कानून बदल दिया अपनी मां से विरासत लेने के लिए, तो मेरे दिल तो मोदी जी इस बात को समझ नहीं पाएंगे कि मेरे पिताजी को विरासत में धन दौलत नहीं मिली, मेरे पिताजी को विरासत में शहादत की भावना मिली। आप समझ सकते हैं, आप समझ सकते हैं। इस देश के किसान हो, इस देश की मिट्टी आपने सींची है अपने पसीने से, अपने अपने बेटे भेजे हैं सरहद पे। जब आपके बेटे शहीद होते हैं इस देश के लिए तो मैं जानती हूं कि आपके दिल में क्या भावना है, क्योंकि वही भावना मेरे दिल में है।
जो पुलवामा के शहीद हैं, जब वो हुआ, पुलवामा का हुआ, उनमें से कुछ परिवार यूपी के थे। उस समय मैं यूपी में थी, मैं गई उनके घर, और ज्यादातर परिवारों में पता है क्या बताया उन्होंने मुझे, जो बच्चे बचे थे उन्होंने कहा दीदी हमको भी सेना में भर्ती होना है। एक लड़की थी, उसका भाई एयरफोर्स में था, उसने कहा दीदी मैं पायलट बनूंगी, मैं एयरफोर्स में भर्ती होंगी। यही है शहादत की भावना। ये भावना मोदी जी नहीं समझ सकते। जो मोदी जी इंदिरा गांधी जैसी एक शहीद के बारे में उल्टी सीधी बातें करते हैं, जो मोदी जी इस भावना को देख के सिर्फ परिवारवाद देखते हैं लेकिन देशभक्ति नहीं देखते, देश की सेवा नहीं देखते, वो इस भावना को नहीं समझ सकते। मैं आपको ये कहने आई हूं, मैं आपको ये कहने आई हूं कि हमें देशद्रोही कहें, हमें घर से निकाल दें, मेरे भाई को संसद से निकाल दिया, हम पे केस डाले, मेरे भाई पे इतने केस डाल दिए कि कभी इधर कभी उधर, कभी गुजरात में कभी बिहार में वो जाता है कचहरी, जाएगा, कुछ भी कर ले, मार डाले, लेकिन ये भावना हमारे दिल से कोई नहीं निकाल सकता।
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते देखील कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. तुमच्या काही सूचना असतील तर त्या देखील कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.